अंबाबाईचा जोगवा.
जोगवा.
या की घरात जोगवा घ्यायला. ठेवा की परडी खाली, मी भरते.
जोगव्याला आल्यावर परडी खाली ठेवायची नसती. जेव्हा तुमच्या घरी आम्ही परडी भरायला घेऊन येऊ त्यावेळेस जिथं तुम्ही नवीन जे काही बेडशीट म्हणा, गोंगडी हातरलेली असेल त्याच्यावरती परडी ठेवून परडी भरली जाते. ज्यावेळेस आपण कोणाच्या इथं जोगव्याला जातो, जोगवा तर दारातूनच आवाज देऊन आईची गर्जना करून मागायचा असतो. पण एखादा चहा पाण्याला बोलवतं, माणुसकीच्या नात्याने घरात बोलवतं, तर घरात बोलवल्यावरती आपली परडी त्यांच्या इथं खाली ठेवली जात नाही. जोगव्याला गेलो फक्त परडी आपल्या मांडीवरच किंवा आपल्या हातात घेऊनच जोगवा घ्यायचा. ज्यावेळेस काय देवदेव असतो, जागरण गोंधळ असतं किंवा परड्या भरायचा कार्यक्रम असतो, त्यावेळेस परडी जमिनीवरती त्यांच्या इथं ठेवून, घोंगडीवरती ठेवून मग परडी भरायची असते. तर आता आम्ही मग हातातच घेतो, तू अशीच परडी भर. किंवा धान्य दिलंय, हे तुमच्या घरात धनधान्याला भरभराटी लागावी ह्यासाठी तुम्हाला जोगवा देतोय. आई राजा उदे उदे, आनंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय.